हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना तालुका प्रशासनाच्या वतीने मी नम्र आवाहन करू इच्छितो की आपली ॲपद्वारे ई पीक पाहणीची मोहीम सुरू झालेली असून 15 ऑक्टोबर 2024पर्यंत आपण ॲपद्वारे आपली पीक पाहणी नोंदवायची आहे. आपण पीक पाहणी नोंदवल्याचे अनेक फायदे आहेत. आपण जर पीक विम्याची रक्कम भरलेली असेल किंवा नैसर्गिक आपत्तीमध्ये आपल्या पिकाचं काही नुकसान झालं किंवा भविष्यात इतर काही कायदेशीर बाबी उद्भवल्या तर तो कायदेशीर पुरावा म्हणून आपल्याला कामी येतो. तर माझं आपल्या राहुरी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना याद्वारे मी पुन्हा आवाहन करू इच्छितो की आपण तात्काळ पीक पाहणी ॲपद्वारे करून घ्यावी. धन्यवाद.
आता संगमनेर शहरात सुरू झालंय the Seven Spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र AC आणि नॉन AC बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर. नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. 9850509585 आणि 7774884408.